जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 68वा पाहणार आहोत. बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी. पुढे मानवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ श्रीरामाच्या अनंत आणि अपार अशा सामर्थ्याचं वर्णन करीत आहेत. समर्थ म्हणतात, बळे आगळा राम कोदंडधारी. कोदंडधारी म्हणजे ज्याच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे असा. श्री समर्थांचा कोदंडधारी राम म्हणजेच सच्चिदानंद स्वरूप ईश्वर अर्थात भगवंतच आहे. रामाची शक्ती ही आगळी वेगळी आणि अपरंपार अशी आहे. त्या बळावरच तो दुर्जनांचा नाश आणि सज्जनांचं रक्षण करतो. खरं तर दुर्जनांचा नाश करण्याकरता आणि सज्जनांचं रक्षण करण्याकरताच त्याने अवतार घेतलेला आहे. त्याचं सामर्थ्य एवढं मोठं आहे की काळही त्याच्यापुढे थरथर कापतो. समर्थ म्हणतात, महाकाळ विक्राळ तोही थरारी. आपण असे म्हणतो ना की काळ हा बलवान आहे, त्याच्यापुढे कुणाचेही काहीही चालत नाही. पण त्या काळाचे सुद्धा त्या भगवंताच्या सामर्थ्यापुढे काहीही चालत नाही. त्याच्या सामर्थ्याची आपण कल्पनाच करू शकत नाही. या ठिकाणी आपण मार्कंडेय ऋषीचं उदाहरण घेऊ शकतो. मार्कंडेय ऋषींना फक्त 12 वर्षाचं आयुष्य मिळालं होतं. त्यांच्या आईने पुत्रप्राप्तीकरता शंकराची उपासना केली होती. शंकराने प्रसन्न होऊन विचारले, तुला काय पाहिजे? तेव्हा ती म्हणाली, मला पुत्र हवा आहे. शंकर म्हणाले, ठीक आहे, मी कमी आयुष्य असलेला पण सद्गुणी मुलगा तुला देऊ का जास्त आयुष्य असलेला दुर्गुणी मुलगा तुला देऊ? ती म्हणाली, मला दुर्गुणी मुलगा नको, कमी आयुष्य असलेला चालेल, पण सद्गुणीच मुलगा पाहिजे. त्यावेळी 12 वर्षे आयुष्य असलेला मुलगा शंकराने तिला दिला. त्यांच्या आईने त्यांना लहानपणापासूनच शंकराची उपासना करायला सांगितली. त्याप्रमाणे मार्कंडेय महादेवाची रोज उपासना करीत होते. ज्या दिवशी त्यांचा मृत्यू होणार होता त्या दिवशी यमदूत त्यांना न्यायला आले. तेव्हा मार्कंडेय महादेवाची पूजा करीत होते. त्याला महादेवाची पूजा करताना पाहून त्याच्या जवळ जाण्याची हिंमत यमदूतांना झाली नाही.
ते परत वापस गेले. तेव्हा स्वतः यमराज त्याला नेण्याकरता आले. मार्कंडेयाने यमाला पाहिले आणि त्यांनी लगेच शिवलिंगाला घट्ट मिठी मारली आणि प्रार्थना केली, हे महादेवा, मला या मृत्यूपासून वाचव. यमाने जसे मार्कंडेयाला मारण्याकरता त्याचा फास फेकला तसा तो शिवलिंगाला लागला आणि त्या शिवलिंगातून स्वतः महादेव प्रगट झाले. महादेवाचे ते रूप अतिशय भयंकर आणि क्रोधी दिसत होते. त्याला पाहून यमराज घाबरला. त्याने महादेवाची क्षमा मागितली. तेव्हा महादेव म्हणाले, हा माझा भक्त आहे, याला तू स्पर्श करू शकत नाही, तो अमर आहे. अशा प्रकारे महादेवाने मृत्यूपासून मार्कंडेयाचे रक्षण केले आणि यमराजाला हार मानून वापस जावे लागले. यावरून लक्षात येते की काळाचे सुद्धा भगवंतापुढे काही चालत नाही. असे जर आहे तर मग आपल्यासारख्या मानवाची त्याच्यापुढे काय गिनती? म्हणूनच समर्थ म्हणतात, पुढे मानवा किंकरा कोण केव्हा. त्याच्या या शक्तीपुढे आपली काय गिनती? आपण तर अतिशय क्षुद्र आणि कप पदार्थ आहोत. त्या भगवंताच्या शक्तीपुढे आपल्यासारख्या मानवाचा टिकाव कसा लागेल? तरीही मानव आपल्या शक्तीवर गर्व करतो, प्रौढी करतो. पण आपण ही गोष्ट नेहमीच लक्षात ठेवली पाहिजे की या ईश्वरीय शक्तीपुढे मी तुच्छ आहे. मी जे काही कार्य करतो त्याला शक्ती ही भगवंतच देतो. त्याच्या शक्तीनेच माझे प्रत्येक कार्य होत असते. सतत हे लक्षात ठेवलं पाहिजे की मी करता नसून राम करता आहे. कार्य करणे माझ्या हातात आहे, पण यश देणे हे भगवंताच्याच हातात आहे. म्हणूनच प्रभाते मनी राम चिंतित जावा. रोज सकाळी उठून त्या भगवंताचं चिंतन करावं. त्या भगवंताचं नुसतंच नामच नाही घ्यायचं, तर त्याचं मनाने चिंतन करायचं. मुखाने नाम घ्यायचं, पण चिंतन चित्तामध्ये ठसवायचं आणि त्याला चित्तात ठसवण्यासाठीच त्याचं सतत चिंतन करायचं. आधी श्रवण, मग मनन आणि नंतर चिंतन. चिंतन फार महत्त्वाचं आहे. चिंतने चिंतने तद्रुपता असे म्हटले जाते. त्याचं इतकं चिंतन करायचं की त्याचं चिंतन करता करता आपण त्याच्याशी तद्रूप झालो पाहिजे. म्हणूनच माणसाला त्या भगवंताच्या शक्तीपुढे लीन व्हावे लागेल. लीन होणे म्हणजे त्याच्यापुढे नम्र होणे, हेच उत्तम आहे. आणि ही लीनता अंगी येण्याकरता समर्थ म्हणतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा.
जो काळाचाही महाकाळ आहे, अशा भगवंताचं चिंतन आपण रोज सकाळी उठून करावं असं समर्थांना या श्लोकामध्ये सांगायचे आहे. आपल्याला हा भाग कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.